श्री swamisamarth मित्रांनो, इच्छापूर्तीसाठी श्री गुरुचरित्राचे पारायण कसे करावे? गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथाचे बावन्न अध्याय आहेत, तर काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्धमंत्र महारूपी महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे हे सांगितले जाते. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. याची विभागणी ज्ञानकांड, धर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तिन्ही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन धर्मकर्त्यांनी आपल्या ओघवत्या भाषेत केले आहे. या ग्रंथात श्रीपाद वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन रसाळपणे केले आहे. इतकेच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलाचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रसादिक भाषेत केले आहे. गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष चार कुत्रे व गाय यांना नैवेद्य द्यावा. चार कुत्रे म्हणजे चार वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते. पारायणापूर्वी फुले, विशेषतः देशी गुलाबाचा हार, तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य काही, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, दोन आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती गुरु दत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी काढावी. चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजात तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. वाचन चालू असताना अगरबत्ती पेटली जावी. समई लागलेली असावी.
पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावे. प्रथम अथर्व शीर्ष वाचावे. एक माळ गायत्री मंत्र जपावा. एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्त मंत्र म्हणावा. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळ्यांचा नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्तगुरु महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र यांचा जप करावा व श्री गणपती अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताने अन्न खाण्यास हरकत नाही. दोन्ही वेळेस म्हणजे सकाळ संध्याकाळ या वेळेस एकच धान्य, जर तुम्ही त्या धान्यामध्ये गहू निवडला तर तुम्ही गव्हाची पुरी, चपाती, गव्हाची लापशी किंवा मग कुरडई, कुरडईची भाजी हे पदार्थ खावेत. पण जर तुम्ही तांदूळ निवडला तर तुम्ही तांदळाची भाकरी, तांदळाचा भात असं खावा. म्हणजे एकच धान्य निवडावं आणि सातही दिवशी तेच धान्य खावे. पालेभाजी, लाल मठ, हिरवा मठ, कोथिंबीर, कढीपत्ता, पालक, करडई, राजगिरा. फळभाज्या बटाटा, फ्लॉवर, टमॅटो, गिलके, कोबी, वांगे, हिरवी मिरची, लाल मिरची, भेंडी, सुरण रताळे, लाल गाजर सर्व फळ खाऊ शकता. मसाल्यांमध्ये लाल मिरची, हळद, जिरे, दही, ताक, कढी, द्विदल धान्यांमध्ये शेंगदाणे, डाळ खाऊ नयेत. पारायण काळात जर तुमचा एखादा उपवास आला तर तुम्ही शिंगाडा पीठ म्हणजे भगरीचे पीठ, रताळे, बटाटा खाऊ शकता. एक धान्य फराळ करावं. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोडवे वापरावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे. ते अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. पहिल्या दिवशी अध्याय एक ते नऊ, दुसऱ्या दिवशी अध्याय दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न. श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसांचे एक पारायण या पद्धतीने करायचा असतो. परंतु एकवीस दिवसात तीन पारायण, एकोणपन्नास दिवसात सात पारायण करावयाची देखील पद्धत आहे. श्री गुरुचरित्र तीन दिवसात वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी चोवीस पूर्ण, दुसऱ्या दिवशी सदतीस पूर्ण व तिसऱ्या दिवशी त्रेपन्न पूर्ण असा क्रम ठेवावा. सात दिवसांच्या साप्ताहिक आठव्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी साडे दहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथकरिता नैवेद्य मांडवावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मग मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडून देऊ नये. शक्यतोवर जमिनीवर झोपावे, पलंगावर या काळात झोपू नये.
गुरुचरित्र तीन दिवसीय वाचू नये असेही काही ठिकाणी संबोधले गेले आहे. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण सात दिवसाचे करावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायण ते अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो, हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार असलेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभफळ प्राप्ती देते असे सांगण्यात येते. तर मित्रांनो, ही माहिती व पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि तुम्ही जर माझ्यासारखे स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.